नमस्कार, Ekakshi MPSCमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपली ही जी चालू घडामोडीची सिरीज आहे 1200 सराव प्रश्नांची, आदरणीय देवा जाधवर सरांचं हे पुस्तक आहे. तर ह्या सिरीजमधील आज आपला I think सातवा व्हिडिओ आहे, मला नीट आठवत नाही आहे पण सातवा व्हिडिओ आहे. ह्या व्हिडिओमध्ये आपण काय बघणार आहोत, प्रश्न क्रमांक 943 दिसला हा प्रश्न, ते प्रश्न क्रमांक 1042 पर्यंतचे प्रश्न. ठीक आहे, जसं मी तुम्हाला आधीच सांगितलेलं की हे जे पुस्तक आहे 600 सराव प्रश्नांचं, तर ह्या 600 सराव प्रश्न आणि हे आहे 1200चं, तर ऑलरेडी हे 600 प्रश्न याच्यात इन्क्लूड केलेले आहेत आणि याचे ऑलरेडी आपले 12 लेक्चर्स झालेले आहेत. तर मग मी कळतंय ना तुम्हाला मी काय म्हणते की आता हे जे 943वा प्रश्न आहे जो इथे 1 नंबरला दिलेला आहे, बघा हा प्रश्न बघा दिसला तुम्हाला, आणि हा प्रश्न बघा 943वा आहे, दोन्ही सेम प्रश्न. आणि याच्यातला 100वा प्रश्न बघा, तुम्हाला मी डायरेक्ट दाखवून देते म्हणजे तुम्हाला कळेल. हा आहे 100वा प्रश्न आणि ह्या पुस्तकातला 1042वा प्रश्न बघा दिसला, हा प्रश्न 1042वा प्रश्न. ठीक आहे, सेम आहेत, दिसला हा एक प्रश्न आणि हा प्रश्न. तर हे प्रश्न ऑलरेडी आपले झालेले आहेत दोन व्हिडिओच्या माध्यमातून, तर त्या दोन्ही व्हिडिओची लिंक मी ह्या लेक्चर्सच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आणि हे ह्या लेक्चरच्या इंट्रोडक्टरी लेक्चरची लिंक पण देते. ठीक आहे, या पुस्तकावरील लेक्चर, या पुस्तकावरचं इंट्रोडक्टरी लेक्चरची लिंक देते, जेणेकरून मग तुम्हाला सगळ्या गोष्टी क्लिअर होतील. पण कळलं तुम्हाला आपलं काय चालू आहे, हे जे सराव प्रश्न चालू आहे, पण ऑलरेडी याच्यातले काही व्हिडिओ आपले झालेले आहेत, आपल्याला याच्यातले अजून फक्त 600 प्रश्न कंप्लीट करायचे आहेत. ठीक आहे, तर मग आपले हे कंप्लीट झालेले आहेत, तर याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. सोबत मी आत्ताच थोड्या वेळापूर्वी टेलिग्राम चॅनलला आणि यूट्यूबच्या कम्युनिटी पोस्टला पण अपलोड केली आहे. प्लस ह्या व्हिडिओच्या लिंक मी स्वतः व्हॉट्सअपला पण ठेवते आहे, व्हॉट्सअपच्या स्टेटसला. ठीक आहे, तर मग जे कोणी जिथे जिथे अटॅच असेल मला त्यांना तिथे तिथे ह्या गोष्टी भेटून जातील. धन्यवाद.